राज्य उत्पादन शुल्क विभाग अलिबाग यांना पोलादपूर तालुक्यातील दिवील गावात अवैध दारूचा साठा मोठ्या प्रमाणात केला असल्याची गुप्त माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे राज्य उत्पादन शुल्क विभाग अलिबागचे निरीक्षक सतीश गावडे यांनी आपले सहकारी राज्य उत्पादन शुल्क महाड विभागाचे दुय्यम निरीक्षक प्रकाश दाते, दुय्यम निरीक्षक रश्मीन समेळ, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अपर्णा पोकळे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक निमेश नाईक, जवान कल्याणी ठाकूर, रिंकेश धुळे, रणजित माकुडे, सुनील घन, रचना मोहिते यांच्या साहाय्यानं दोन घरांवर छापा टाकला असता गोवा बनावटीच्या सातशे पन्नास मिली वजनाच्या दोनशे तीस सीलबंद बॉटल, तीनशे पंच्याहत्तर मिली वजनाच्या दहा सीलबंद बॉटल, एकशे ऐंशी मिली वजनाच्या एक हजार सहाशे चोवीस सीलबंद बॉटल असा एकूण अंदाजे पाच लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या कारवाईमुळे अवैध दारू विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून पोलादपूर तालुक्यातून आणखीन काही अवैध दारू विकणाऱ्यांवर कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, Kokan news Marathi, Poladpur, Raigad.
बाबा तिथे पायाजवळ पडलंय बघ खाली. फ्लोअरवर पडलंय बघ.
गाडीमध्ये आहे.
कोण काय आम्हाला पण नाही. त्यांना सांगायला पाहिजे आपण त्यांना भेटणार नाही.
ओके.
मला वर्किंग रिस्ट्रिक्शन्स आहेत.